काय करायचं आता? माणसांना अन्न पाणी भेट नाही आता. परत माणूस झाडपाल्यावर आलंय. आता अन्न शिजवायची प्रक्रिया पहिली होती, आता पहिली प्रक्रिया चालू करायला लागते ती.
तुटं नाही की हे?
ना तुटू द्या, वडा जोर लावून आपलं.
जोर लागा खाय्या.
हैया.
अय्यो.
क्या बात आहे.
हा.
काय म्हणायचं ह्या पाल्याला?
ह्याला ना, आय ग, मला आठवण की आता.
म्हणजे पाला खायचा ते खायचं आणि त्याला आठवण बी ठेवायचं नाही. क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
असा माणूस असावं लागतंय.
हा.
झालं का म्हणून हुलाम.
मग काय तर. ते आमच्या बहिणीला नाव माहित आहे याचं का. ह्याला ना हे वर धापेला ह्याचा पाला.
एक मिनिट, एक मिनिट, कालवा करू नका. कालवा अजिबात करायचा नाही. मला नीट सविस्तर सांगायचं. मला म्हणजे माझ्या नाही, तुमच्या प्रेक्षक ताई आणि दादांना सांगायचं. सांगा.
अगं, हा पाला आहे ना. हे बघ, ही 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 उगवतो कुठं पण, ऊसात, बांधाला.
कसा पाला? हा. बघू की, दाखवा की.
बघ, हे बांधाला.
बर.
नाव आठवण नाही. काय तर आहे. तर हे जर ही पाला उकळायचा, ह्याचा काढा करायचा आणि ज्या माणसाला धाप भरती, धाप अशी सारखी धाप भरती ना, त्या माणसाला ही तीन टाइम काढा प्यायला द्यायचा, त्याची धाप कमी होऊन जाते.
होय.
माझ्या आईला बघितलं ना तू, कशी तू भेटायला आलती की, काय गॅरंटी होती का आमच्या आईची?
नव्हती, नव्हती.
पण ह्या पाल्यावर तर माझी आई उठून बसली या. डॉक्टरनं न गॅरंटी दिली नव्हती, आयसीयू मधनं घरी नेलती आईला. नो गॅरंटी होती.
बापरे. खर्च तरी पण भरपूर झाला असेल.
खर्च पण लय झाला, लय अफाट झाला.
होय.
4-5 लाखाच्या वर पैसे गेलं.
ओ my गॉड.
आणि सगळं डॉक्टरनं नो गॅरंटी म्हणून आयसीयू मधनं घरी नेलं.
आणि ह्या केवळ
ह्या पाल्यानं, आयुर्वेदिक, आयुर्वेदिक याच्यात बघ किती ताकद आहे आयुर्वेदिक मध्ये.
माय गॉड.
मग आता ही घेऊन चालली. आता इथला संपला या, किती दोन तीन वेळा नेला. आता अजून ते आमची जाऊ पण जाती गवताला रानात, ते पण देते ते आणून.
आता हे किती दिवस द्यायचा?
तर ही 2-3 दिवस जातोय की अगं.
तसं नव.
हा.
आता हे जे पाला घेऊन चाललाय, हे असं कंटिन्यू किती म्हणजे?
आपल्याला त्रास व्हायला लागला की द्यायचं, त्रास व्हायला.
ही फ्रीजमध्ये ठेवायचं का?
पण कमी येतंय ना. हा, फ्रीजमध्ये असं हिरवागार राहतोय की.
हा, होय. पण त्यात जीवनसत्व राहतंय का तसं फ्रीजमध्ये?
हा, राहतंय की, त्याला काय झालं?
मग हाय.
ह्याला जस काय नावच आठवना बघ त्याचं.
<laughs>
आठवलं तर सांगेन नक्की तुला नाव.
आठवलं तर सांगेल नव, थंबनेलवर टाका.
हा, बरोबर.
हा, ह्याचा फोटो, थांबा, फोटो काढू द्या जरा. थांबा, फोटो काढू द्या. टुचुक. असं घ्या, झेंडा वंदन.
टिचूक. हा, घेतला आता फोटो बिटू काढून. आता फोटोवर टाका, थंबनेलवर नाव.
हा.
म्हणजे आता तुम्ही मोर, आम्ही माग. काय म्हणायचं आता हे असं?
आता जायचंय ना घरी, वेळ झाला की अगं.
हा, म्हणजे हर्षवर्धन साहेबांची ओढ लागली म्हणायचं तुम्हाला.
माझा नातू वाट बघायला लागला असेल अगं.
काय बाया, नातूवर लय प्रेम आहे बाबा.
अजय म्हणतं ग लेकरं माझं सारखं.
नातूवर लय प्रेम आहे तुमचा.
मग काय तर. माझी वाट बघत बसते ना.
नातू बी लय हटके आहे हा.
मग.
एक नंबरच कॅरेक्टर.
आजी आजी म्हणायला लागले आता त्याला, आजी आजी.
अगं बाय, अगं.
आजी. चल चल.
कुठे चालायचं?
चालायचं की आता. बघा, अजून काही एक दोन व्हिडिओ काढायला जर वेळ आहे का आणि जाऊया मग घरी.
लाका, कोणाच तर मोबाईल सापडला. कोणाच सापडला? हा, हा. कुणाचा आहे, कोणाचा आहे? या तिच्या मायाला माझाच मोबाईल मला सापडला. असलं कुठं असतं व्हय तवा? हम्म. मग आता काय करायचं?
आता बघ ना, चल, किती वेळ आहे बघ, 4:30 वाजले का?
आता बघा की 4:27 झाले त्या.
जावे, दोन व्हिडिओ बनवून जावे, फोन करते घरी.
ओके, चला मग बाय बाय करायचं.
Bye bye.
बापरे, आणि दादा असतील तर त्यांना?
दादा, ताई, सगळ्यांना, लहाना थोरांना बाय.
बाय. बर बर, छान. असंच प्रेम राहू द्या प्रेक्षकांवरती आणि प्रेक्षकांचं तुमच्यावरती. आम्हाला इनमिन 5 मिनिटाचा तरी व्हिडिओ बनवायचा होता म्हणून आम्ही एवढ्या उशीर घेऊ, काय म्हणते तो?
टाइमपास केला.
टाइमपास. ए हा नाही, प्रेक्षक आपल्याला नाराज होते, टाइमपास करता काय म्हणते आपल्या संग.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, एक कॉमेडी केली, कॉमेडी.
Just comedy, okay.
आणि आमचे कॉमेडीचे व्हिडिओ बघत जावा आम्हाला.
काय नाही, काय नाही, कंजूस आहे ती सगळी.
भरभरून सध्या नाही ग, बघते ती की.
बघते ते का? बरोबर.
बघते ती की अगं, बघते ती की.
म्हणलं तुमच्या मनातलं काढावं म्हणून मी म्हणलं वा.
आणि नाही नाही ग, बघते ती की. बघत नाही म्हणले बघायची नाही ती की ती.
<laughs> बर बर, चला मग करा सगळ्यांना bye bye, good bye.
बघते ती, बघते ती.
Good bye नाही.
ए, गुड बाय म्हणते का काय?
<laughs> गुड नाईट म्हणायचं होतं.
ए गुड.
अजून टाइम आहे, अजून दिवस आहे. हे काय दिवस आहे.
तिकडून नवरा नवरी आली.
नवरा नवरी आली ग बाय बाय.
देवीच्या पाया पडायला आली ती बघा.
नवरा नवरी आली, देवीच्या पाया पडाय आली ती नवरा नवरी.
बघा.
छान. चलो, आमची तर काय नवऱ्याची हौस आणि बायकोची हौस तसली काय म्हणतात ती नाहीच. नुसतं उगा कुठंतरी रानात नेऊन ॲडमिट केल्यावानी केलं. जाऊ दे, जाऊ दे.
अगं माझ्या तर लग्नाच्या टायमाला ती राजीव गांधी वारलं होतं आणि सगळं बंद होतं.
<laughs>
नाही, हा राजीव गांधी, राजीव गांधीच बहुतेक.
हा.
आणि सगळं बंद होतं आणि इतका पाऊस आलेला संध्याकाळच्या टायमाला, ते असं मला तर शाल बिल पांघरून आणलेलं असं आणि सगळी इतकी लोक हसत होती, पांढरी शाल पांघरून. आणि संध्याकाळी मंडप घातलेला.
तसलं स्वयंपाक करायला पहिलं खांदून ती चुली करत होती ना.
हा, हा.
आणि त्या सगळ्या चुलीत पाणी आणि सगळं गेलेलं.
अरे देवा.
मंडप फाटून गेलेला सगळा.
अरे देवा.
आणि मला दिलेलं दुसऱ्याच्या घरी ते जानवस घर. आणि लाईट नव्हती काय नाही ते, तर तिथले वस्तीतले लोक संध्याकाळचं नवरी कसली, नवरी कसली, तर अशी चिमण्या होत्या पहिल्या चिमण्या.
काय करावं?
चिमणी घेऊन बघा आले ते, अशी मला बघते ती कसली नवरी आहे, काळे आहे का गोरी आहे. मग आता अंधारात मी काळीच आहे ऑलरेडी, मग काळे दिसणार की. परत सगळ्यांनी उठवलं, लय काळे आहे बाबा, लय काळे आहे.
अरे देवा.
असं झालंय काय माझ्या लग्नाची तर कथा.
बर चला मग बाय बाय करूया आपण.
Bye.
Bye Shiv.
See you.